नमस्कार. जनता दरबार हो बोदवड तालुक्यात पहिल्यांदाच माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या आदेशानुसार माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या आशीर्वादाने बोदवड तालुक्यामध्ये बोदवड शिवसेना तालुका अध्यक्ष प्रमोदजी धामोडे यांच्या देखरेखखाली जनता दरबार सुरू होत आहे. नेमका जनता दरबार काय आहे जाणून घेऊयात शिवसेना बोदवड तालुका प्रमुख प्रमोदजी धामोडे यांच्याकडून. प्रमोद भाऊ, आज आम्हाला माहीत पडलेलं आहे तुम्ही जनतेसाठी एक नवीन संकल्पना घेऊन आलेला आहात. एकनाथजी शिंदे जनता दरबार या नावाची संकल्पना आहे. नेमकी काय आहे ही योजना?
खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अलीकडच्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेप्रती जी संवेदनशीलता दाखवून ज्या पद्धतीनं विकास कामं केली त्या पद्धतीनं महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसेना शिंदे गटाच्या तालुका प्रमुखांना काम केलं पाहिजे या आशयासाठी या हा आशय घेऊन मी आज एक संकल्पना मुक्ताईनगर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आदरणीय चंद्रकांतजी भाऊ पाटील यांच्या समोर आज मी मांडली आणि त्यांनी तत्वतः मला मान्यता दिली आहे त्या संकल्पनेसाठी. त्यामुळे मी आज ती संकल्पना तालुक्यासमोर मांडण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे आणि तो माझा एक प्रामाणिक जनतेप्रती माझा संवेदनशील प्रयत्न आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अलीकडच्या कालखंडामध्ये निवडणुका झाल्या. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना जनतेने अतिशय प्रेम देऊन यांना महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये पाठवलं होतं. दोन हजार चोवीस ला देखील सर्वाधिक मताधिक्यानं आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना जनतेनं महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये पाठवलंय. खऱ्या अर्थानं मतदारसंघ हा तीन तालुक्याचा आहे. तीन तालुक्याच्या मतदारसंघामध्ये काम करत असताना सन्माननीय आमदार साहेबांना वेळेअभावी प्रत्येक मतदारापर्यंत किंवा आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत सन्माननीय भाऊंना पोहोचता येत नाही. त्यामुळे मी एक संकल्पना आज भाऊंसमोर मांडली का एकनाथजी शिंदे साहेब जनता दरबार हा बोदवड तालुक्यामध्ये आपण सुरू करावा. त्यामुळे भाऊंशी सगळी सकारात्मक चर्चा केली असता त्यांची ध्येय, त्यांची उद्दिष्टे सगळे मी भाऊंसमोर मांडली आणि भाऊंनी मला मान्यता दिली. आता ह्या एकनाथजी शिंदे साहेब जनता दरबार याच्या याबद्दल जर सांगायचं झालं तर प्रत्येक सोमवारी म्हणजे आठवड्यातून चार सोमवार पडतात. प्रत्येक सोमवारी एकनाथजी शिंदे साहेब जनता दरबार हा बोदवड तहसील कार्यालयासमोर जे शिवसेना कार्यालय आहे तिथे आपण हा जनता दरबार सुरू करणार आहे. जनता दरबाराचे जर आपण प्रामुख्यानं जर उद्दिष्ट सांगितलं तर सामान्य गोरगरीब जनता ही बोदवड तालुक्याच्या ठिकाणी जेव्हा येते तेव्हा त्यांना शासकीय कामांमध्ये बऱ्याच अडचणी येतात आणि प्रामुख्यानं जर म्हटलं तर आरोग्याच्या संबंधीच्या ज्या तक्रारी आहेत त्या प्रामुख्यानं आता जनता दरबाराच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहे.
एखाद्या व्यक्तीला ऑपरेशनची गरज असेल त्याला ऑपरेशनसाठी मदत करणे, त्यानंतर प्रत्येक व्यक्तीला जे रेशन कार्डाचा प्रॉब्लेम असेल किंवा कुणाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील स्तरावरची जी त्यांची कामं असतील ही सगळी महसूल स्तरावरची जी कामं असतील ही सगळी कामं प्रत्येक सोमवारी आपण दहा वाजेपासून ते किमान दोन वाजेपर्यंत आपण जनता दरबार घेणार आहे. आणि त्या जनता दरबाराच्या माध्यमातून बोदवड तालुक्यातील प्रत्येक मतदाराची, त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाची, जनतेची समस्या ही एकनाथजी शिंदे साहेब जनता दरबार या माध्यमातून आपण येणाऱ्या सोमवारपासून सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहे.
कसा संपर्क करता येईल नागरिकांना तुमच्याशी ज्यांच्या समस्या आहे शासकीय कामाला घेऊन?
शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आज आणि उद्या या सगळ्या आपण याला प्रत्येकाला आता ही सूचना करणार आहे आणि या सूचनेच्या माध्यमातून प्रत्येक गावातील जो कोणी नागरिक असेल ज्याला काही हॉस्पिटलच्या समस्या असतील, एखाद्याला पंचायत समितीच्या असतील, तहसीलच्या असतील, कोणत्याही डिपार्टमेंट संबंधी त्याला कोणत्याही कामाच्या आडी अडचणी असतील त्या आपण सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगणार आहे आणि त्या माध्यमातून आपण आता या प्रत्येक जनतेपर्यंत आपण पोहोचणार आहे.
अनेक प्रश्न समोर येतात, अनेक ठिकाणी घरकुलासंबंधीच्या तक्रारी येतात, काही ठिकाणी सर्रास पैशांची मागणी केली जाते. या सर्व समस्याही तुमच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहात.
आज घरकुला संबंधीची समस्या अशी आहे की घरकुलाचा चेक टाकायचा झाला तर दोन हजार रुपये, अशा नाना पद्धतीनं आज जनतेची पिळवणूक सुरू आहे. या प्रत्येक गोष्टीवरती आपण आता त्याचं निराकरण करणार आहे आणि प्रत्येक वेळेला जिल्हा परिषदचे सीओ असतील, कलेक्टर साहेब असतील, आपण सगळ्यांपर्यंत आता हा पाठपुरावा करणारच आहे.
यासाठी जनतेने तुम्हाला कुठे संपर्क साधावा?
शिवसेना कार्यालय बोदवड नवीन तहसीलच्या समोर आपलं कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये आपण सोमवारी जनता दरबार सुरू करतोय आणि कोणत्याही आरोग्य संबंधीच्या समस्या असतील, कोणत्याही समस्या असतील, जनतेने खुशाल तिथे यावं आणि विना शुल्क आपण ही सेवा जनतेला देण्याचा आटोकाट आता कायमस्वरूपी आपला हा एक प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण ऐकलेलं आहे तालुकाध्यक्ष प्रमोदजी धामोडे यांचं मनोगत. जनतेला करप्शनपासून मुक्ती मिळावी हा सर्वात मोठा उद्देश आणि या कामासाठी अहोरात्र सतत झटण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे शिवसेना तालुका अध्यक्ष प्रमोदजी धामोडे. तर नक्कीच जनतेने आधार घ्यावा शिवसेना तालुका अध्यक्ष प्रमोदजी धामोडे यांचा. विविध समस्या असतील या त्यांच्यासमोर येऊन मांडाव्या, याबाबतचं आवाहन शिवसेना तालुका अध्यक्ष प्रमोदजी धामोडे यांनी केलेलं आहे.